दिवसाची सुरुवात करूया श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीला कोणते नियम पाळावे त्याचप्रमाणे काही तोडगे पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. यावर्षी पंचांगानुसार महाशिवरात्री ही फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथी 26 फेब्रुवारी रोजी सकाळी 11:08 ते 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 8:54 आहे. पूजा मुहूर्त पाहिले तर महाशिवरात्री बुधवार दिनांक 26 फेब्रुवारी रोजी आहे. महाशिवरात्रीचे उपवास आणि पूजा त्याच दिवशी होईल. आपण वर्षभरामध्ये जितके काही सोमवार करतो किंवा महादेवाची जी काही व्रतवैकल्य वर्षभरामध्ये करतो त्या सगळ्या व्रतांचं पुण्य आपल्याला फक्त एक महाशिवरात्रीचे व्रत केल्यामुळे मिळतं. त्यामुळे प्रत्येकानेच महाशिवरात्रीचे व्रत आवर्जून केले पाहिजे. ज्या मुलामुलींचा विवाह होण्यामध्ये अडचण येत आहे त्यांनी देखील महाशिवरात्रीचे व्रत करावे. यामुळे लवकरच त्यांना मनासारखा जोडीदार मिळू शकतो. तसेच सौभाग्यवती महिलांनी हे व्रत जर केले तर सौभाग्य अखंड राहते असे मानले जाते. 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्यांनी गुरुवारी 27 फेब्रुवारी रोजी उपवास सोडायचा आहे. महाशिवरात्रीचा उपवास सोडण्याची वेळ ही सकाळी 6:48 ते 8:54 आहे. या काळात तुम्ही उपवास सोडून उपवास पूर्ण करू शकता. महाशिवरात्रीचे व्रत हे लहान मुले, स्त्रिया, पुरुष घरातील सगळ्यांनीच केले पाहिजे. तर या महाशिवरात्री उपवासाचे काही नियम आहेत ते आपण पाहूया. महाशिवरात्री उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यामध्ये काळे तीळ टाकून अंघोळ करावी. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही गंगा स्नानसुद्धा करू शकता किंवा अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल मिक्स करून देखील तुम्ही अंघोळ करू शकता. या उपवासाचे पूर्ण फळ मिळण्यासाठी तुम्ही उपवासाच्या दिवशी शक्यतो फलाहार करून उपवास करावा. ज्यांना फलाहार करणे शक्य नाही अशांनी फराळ करू शकता, पण पांढरे मीठ ऐवजी सेवंद मीठ वापरावे. परंतु सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आपली श्रद्धा. शेवटी उपवास हा आपला श्रद्धा आणि भक्तीवर असतो. तुम्ही फलाहार करून उपवास करा किंवा फराळ करून करा, फक्त मनापासून करा. मनातील इच्छा भगवान शिवशंकर नक्कीच पूर्ण करतील. तुम्ही जे काही कराल ते पूर्ण श्रद्धेने करा. कांदा, लसूण, मांसाहार, दारू यासारख्या पदार्थांचे सेवन उपवासाच्या दिवशी करू नये. त्याचप्रमाणे जे उपवास धरत असतील किंवा जे उपवास धरत नसतील यांनी सुद्धा महाशिवरात्रीच्या दिवशी या नियमांचे पालन करावे. या पदार्थांचे सेवन करू नका.
उपवासाच्या दिवशी दिवसभर भगवान शिवाची मनोमन आराधना करावी. या दिवशी महामृत्युंजय मंत्र देखील जप करावा. यामुळे आयुष्यातील दुःख संकटे नष्ट होतात. त्याचप्रमाणे या व्रताच्या दिवशी दिवसा झोपू नये. शास्त्रानुसार दिवसाला झोपल्याने आपल्याला व्रताचे पूर्ण फळ मिळत नाही. पण ज्यांना काही कारणास्तव शक्य नाही किंवा शारीरिक त्रास असेल अशा व्यक्ती झोपू शकतात. महाशिवरात्रीचे व्रत हे काही जण निर्जला म्हणून करतात, काहीही न खाता पिता हा उपवास करतात, तर काही जण फलाहार तर काही जण फराळ करून करतात. आपली इच्छाशक्तीनुसार किंवा शारीरिक क्षमतेनुसार तुम्ही हे व्रत कसे करावे ते ठरवू शकता. दुसऱ्याचा हेवा करून व्रत करू नका. जर फराळ करून व्रत करत असाल तर साध्या मिठाऐवजी सेंधव मिठाचा वापर करावा. उपवासाच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे. शरीर आणि मनाची शुद्धता राखून ठेवावी म्हणून स्त्री पुरुष दोघांनी ब्रह्मचर्याचे पालन करावे. उपवासाच्या दिवशी कोणाशीही भांडण तंटा करू नये किंवा निंदा करू नये. खोटे बोलून दुसऱ्याचे मन दुखवू नये. आपले आचरण केवळ सात्विक ठेवावे. त्याचप्रमाणे शिवपुराणात महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करण्याला अतिशय महत्त्व आहे. काही ठिकाणी रात्री जागरण करून भगवान शिवाची पूजा, मंत्र जप केला जातो. यामुळे व्रताचे फळ दुप्पट मिळते. तुम्ही जी काही सेवा कराल ती पूर्ण श्रद्धेने करण्याला महत्त्व आहे. या उपवासाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी व्रत सोडावे. त्यासाठी सात्विक अन्नपदार्थ घ्यावेत. ज्या स्त्रियांना मासिक पाळी आली असेल त्यांनी हे व्रत करा. केवळ पूजा करू नका. मनापासून आणि श्रद्धेने व्रत केल्यास पूजा न करता देखील तुम्हाला व्रताचे फळ मिळेल. महाशिवरात्रीला काही ठिकाणी भगर हा पदार्थ खाल्ला जातो, पण काही भागांमध्ये अशी मान्यता आहे की सोमवारच्या उपवासाला भगर खाऊ नये. काही ठिकाणी सोमवार आणि महाशिवरात्री उपवासाला भगर खाल्ली जात नाही. तुमच्याकडे भगर खाल्ली जात असेल तर तुम्ही भगर खाऊ शकता. शक्यतो सोमवारी किंवा महाशिवरात्रीला स्त्रियांनी केस धुवू नयेत किंवा तुम्हाला धुवायचेच असतील तर तुम्ही आदल्या दिवशी धुवू शकता. जीवनामध्ये यश, समृद्धी, शांती आणि आनंद मिळवण्यासाठी भगवान शिवाला बेलपत्र, धतुराचे फळ, त्याचप्रमाणे कच्चे तांदूळ, दूध, दही, चंदन, त्याचप्रमाणे तुम्ही तूप, पाणी, भांग, ऊस अर्पण करू शकता. या व्यतिरिक्त दुधापासून बनवलेल्या मिठाई, बर्फी, पेढा किंवा खीर या पदार्थ तुम्ही शिवाला अर्पण करू शकता. तसेच पार्वतीला शृंगाराचे साहित्य अर्पण करा. महाशिवरात्री व्रताची पूजा चारही प्रहार करणे अत्यंत शुभ मानले जाते. पूजेच्या प्रत्येक वेळी ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा.
याशिवाय शक्य असल्यास उपवासाच्या काळात रुद्राभिषेकही करावा. तुम्ही उपवासाच्या दिवशी सकाळी शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावर उठून भगवान शिवाची मनोभावे पूजा, मंत्रजप केल्यास इच्छित फळ मिळते. त्यानंतर सूर्योदय झाल्यावर सूर्यदेवाला अर्धजल देखील अर्पण करावे आणि व्रताचा संकल्प करावा. महाशिवरात्री उपवासासाठी शुद्धतेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करणे आवश्यक आहे. त्यानंतर नित्याची देवपूजा करावी. महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभर शिवाची पूजा केली जाते. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला जातो. तुम्हाला जर संतती प्राप्तीची इच्छा असेल तर जोडीने श्रद्धापूर्वक भगवान शंकराची पूजा करून उपवास केल्यास निश्चितपणे फळ मिळते आणि संतती प्राप्तीची इच्छा पूर्ण होते. भगवान शंकराची पूजा करण्यापूर्वी शिवलिंगाला पंचामृताने म्हणजेच दूध, दही, तूप, मध आणि साखर इत्यादी किंवा गंगाजलाने स्नान करा. त्यानंतर पूजा करून दिवा आणि धूप लावावा. शिवरात्रीची पूजा रात्री एकदा किंवा 4 प्रहर म्हणजेच 4 वेळा देखील करता येते, ते आपल्या इच्छेनुसार करावे. भगवान शिवाला अर्पण केलेल्या कोणत्याही वस्तूचे सेवन करू नका, कारण असे मानले जाते की ते दुर्दैव आणते. केवडा आणि चंपा यासारखी फुले भगवान शिवाला अर्पण करू नका, कारण त्यांना भगवान शिवाने शाप दिला आहे अशी मान्यता आहे. ही पूजा करताना भक्तांनी कधीही कुंकवाचा टिळक लावू नये. याऐवजी तुम्ही चंदनाचा तिलक लावावा. उपवास हा श्रद्धेसाठी केला जातो, त्यामुळे शरीराला अतिरिक्त त्रास देऊन उपवास करू नका. जे तुम्हाला शक्य होईल आणि जमेल त्यानुसार तुम्ही उपवास करावा. उपवास करणाऱ्या भाविकांनी तांदूळ, डाळी आणि गहू यापासून बनवलेले पदार्थ खाणे टाळावे. पूजा करताना शिवलिंगाला नारळ पाणी अर्पण करू नये. चुकूनही भोलेनाथाला तुळशीची पाने अर्पण करू नयेत. पूजेत सिंदूर आणि हळद लावणे टाळावे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांसोबत शेअर करा. असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद.